श्री स्वामी सम सर्वांना आहे तुम्ही सर्वजण आनंदी असाल असाच राहा सद्गुरुस्वामी प्रार्थना करते आणि आजचा आपल्या व्हिडिओला चालू करते तर आजच्या आपल्या व्हिडिओत आहे पितृदोष घरोघरी प्रत्येक घरात पित्रांचा दोष असतोच असं कुठलंही एक घर नाही की तिथे पित्रांचा त्रास नाही कारण प्रत्येक घराला हा पितृदोष असतो या पितृदोषाचे निवारण परमपूज्यसद गुरु, गुरु, गुरु माऊलीने सांगितलेलं आहे ते तुम्ही करा आणि पित्रांचा ता त्रास हळूहळू हळू आपल्या घरातून कमी करा ज्यावेळेस तुमच्या घरात पित्रांचा त्रास पूर्णपणे कमी होतो तिथे थोडक्यात सांगायचं काय तुमच्या मुलाबाळांच्या लग्नाचा येणारा प्रश्न असतो तो कामी लागतो कुठलं दोनच्या घरात जर सतत मुलीच होत असतील तर मुलं ज्या घरात होत नाही त्या घरात शंभर टक्के पित्रांचा दोष असतो तर तिथं पण हे दोष निवारण होते आर्थिक कर्ज असतं भयंकर पदोपदी आपण त्या मार्गात लागलेलो असतो तिथे सुद्धा पितरांचाच दोष लागू राहतो आणि व्यसनाधीनता प्रमाणाच्या बाहेर असतो तिथे सुद्धा पित्रांचाच दोष असतो नवरा वेकूनचे सतत भांडणे होणे तिथे सुद्धा पित्रांचाच त्रास असतो म्हणजे घरात व्याधव्याह कलह भरपूर प्रकारच्या शंका शंका भरपूर प्रकारचे टेन्शनला एक निवारण पित्रांचा त्रास ह्या पित्रांच्या त्रासाला आपल्याकडे भरपूर मोठं नाही छोटस औषध आहे ते म्हणजे भगवद्गीता सातशे श्लोकी पारायण त्या पारण्याचं काय महत्व आहे हे परमपूज्य गुरुमाऊलींच्या हितगुषीमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे तर तुम्ही आपला व्हिडिओ कुठेही स्किप्ट न करता पूर्ण ऐका पूर्ण पहा त्याची माहिती जाणून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल तुम्हाला जर यातला कुठला प्रश्न असेल तर तो निश्चित तुमचा सुटला जाईल दोष निवारण करण्यासाठी गुरु गुरुमाऊलीने सांगितले हितगुजातील पहिला मुद्दा म्हणजे प्रखर पितृदोष उपाय सेवा तर श्रीमद भागवत महापुराण पारायण सेवा हे हितगुज तुम्हाला मी पूर्णपणे माहिती देत आहे परमपूज्य गुरुमाऊलींची श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली परमपूज्य गुरुमाऊलीने आपल्या वाणीतून मूल्य हितगुज व त्यांच्या देवी लेखनातून निर्मित ग्रंथ मधून वे वेचलेले सारांश रूपी शब्द अमृत आहेत हे आपल्यासाठी खूप मोठे अमृत आहे बघा तर आपल्या जीवनात मुद्दे बघा आपल्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक अडचणीचे प्रश्नांचे संकटांचे तसेच दुर्धर समस्यांचे मूळ प्रखर म्हणजे पितृदोष होय दीर्घ आयुष्य पूर्ण आयुष्य यश बल, कीर्ती तेज धन पुत्र संसार सुख मान सन्मान व हाती घेतलेले सर्व कार्यातील यश इत्यादी सर्व गोष्टी केवळ पितर कृपेनेच प्राप्त होतात मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलेलंच आहे काय गोष्टींनी आपल्याला कसा त्रास होतो येतो तर भगवद्गीता म्हणजे आपल्या बावीस पिढ्यामधील सर्व पित्रांची कृपा प्राप्ती करण्यासाठी केल्या जाणाऱ्या मोजक्याच प्रभावित पण त्वरित फलदायी देणाऱ्या सेवांपैकी सर्वात मोठी सेवा म्हणजे भगवद्गीता पारायण तर या पारायणाचे वाचन चिंतन पठण हे गुरुमाऊलीने आपणास हितगुजमध्ये पदोपदी सांगितलेले आहे आपल्या कुळाचे मुख्य रक्षक म्हणजे आपले पूर्वज म्हणजेच पित्र आहे त्यांच्या कृपेने सर्व लाब होतो। सांसारिक सुखाचा लाभ पित्राच्या कृपेशिवाय आपली कुलस्वामिनी कुलदेवता आपल्याला आशीर्वाद देऊ शकत नाहीत येणाऱ्या मार्गातील अडथळे म्हणूनच दररोज अंघोळ झाल्यानंतर सर्वप्रथम प्रथम पित्रांची सेवा करावी नंतर कुलदेवी नंतर कुलदेवत सेवा अशा शेवटी करा आपले इष्टदेवत म्हणजे परब्रम्ह भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा सांगितल्या होत्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या नसतील म्हणूनच या व्हिडिओ संपूर्ण माहिती त्या स्वरूपीच आहे तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ संपूर्ण पहा तुम्हाला लक्षात येईल कशा स्वरूपात हितगुज दिलेले आहे तर बघा गुरु गुरुमाऊली नेहमी हितगुजमध्ये जन्मोंतराचे शाप ताप दुःख दैन्य पिढ्यानपिढ्या पितृदोष निवारण करण्यासाठी एकमेवच रामबुळा उपाय सांगितला गेलेला आहे तो मनोभावे श्रीमद संक्षिप्त भागवत गीता मनोभावे तुम्ही पारायण करा त्याची प्रचिती गा जो कुणी हा ग्रंथ वाचतो तो जन्मजन्मांतरीच्या शापतापातून पूर्णपणे नष्ट होतो या नवीन ग्रंथामुळे सर्व सेवेकऱ्यांचे अनेक जन्मांचे अनेक दिवसांचे भरपूर पुण्य कमवलेले असतात वेळ वाचतो कमी वेळेत जास्तीत जास्त पितरांची सेवा हातून घडते पित्रांची शास्त्रशुद्ध सेवा आपल्याकडून झाली नाही तर सर्व ठिकाणी अपयश दुःख आजारपण व्यवसायात नुकसान मानसिक आजार उदासपणा अनुभवास येऊ शकतो किंवा तुम्हाला अनुभव तुम्ही घेता असाल तुम्हाला अनुभव येत असेल या ग्रंथाच्या पारायण सेवेमुळे आपल्या पूर्वजांना सद्गती प्राप्ती होते पुण्याचा साठा उपलब्ध होतो ते पुण्य प्राप्त करून आपले पूर्वज म्हणजे पितर योग्य ठिकाणी त्यांना सद्गती प्राप्त होते आपल्या वंशजांना म्हणजे आपल्या पित्रांना आपण आनंदित ठेवतो सर्वतोपरी आशीर्वाद देतात त्या आशीर्वादाने आपले घरातील वातावरण सर्व आनंदमय होते तरी भाविक सज्जन व स्वामी सेवेकरांनी नवीन सासरीय श्लोकी सुलभ संक्षिप्त भागवत ग्रंथाचं केंद्रातून आपल्याला ग्रंथ पुस्तक आणा आणि त्याचे पारायण करा सेवा जास्त संख्येने आपले जर करू लागलो तर निश्चितच हे सगळे प्रश्न मार्गी लागणार आहेत हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे जन्मोजन्मंतरीचे आपले जे गुण दोष हत्या प्रकरण जे काही आपल्या घराला शाप ताप लागलेला असतो तो पूर्णपणे नष्ट होतोय शिवाय आपल्या पित्रांना मोक्षप्राप्ती होते पित्र आनंदमयी राहते जिथे पित्रांची सगळी सेवा केली जाते बरेचसे प्रश्न म्हणजे नव्याण्णव टक्के प्रश्न मार्गी लागलेले असतात एक टक्के आपल्या सद्गुरु श्री स्वामी समर्थांचे अकरा माई जर क्रमशा तिने अध्यायाने मागलेलं म्हणजे मा सर्व सुखी कोण तर आपणच असतोय अशा स्वरूपाच्या जर सेवा तुम्ही वारंवार करत राहिला तर निश्चितच सगळ्या तुमच्या सेवा आपल्या सेवेमार्गातून सुटल्या जाणार आहेत हे तुमच्या लक्षात ठेवा तर पितरांच्या सेवेसाठी निश्चितच तुम्ही सातशे श्लोकी संक्षिप्त ग्रंथ आणायचा तोच पटन जर एकादशीला करायचं या पठणानं तुमच्या सगळ्या सेवा मार्गी लागणार आहेत एवढं फक्त लक्षात ठेवा परमपूज्य गुरु माऊलींच्या गुरु कृपा आशीर्वादाने आणि आपल्या सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सातत्याने तुम्हाला प्र प्रत्येक वेळी सांगत असते की काही गोष्टी असतात काही सेवा असतात काही तोडगे असतात ते आपल्याला या कलयुगात करावेच लागणार आहेत आणि ते तुम्ही निश्चितच कराल अशी मी आशा बाळगते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला तिथंच थांबवते थांबता थांबता एक सांगते की तुम्ही एक श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा, लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटनवर क्लिक करा जेणेकरून पुढचे येणारे तुम्हाला माझे पटकन मिळून जातील पुढच्या सातत्याच्या सेवा